नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसंस्कार अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा Subscribe करून घ्या, जेणेकरून रोजच्या चालू घडामोडींचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. आज आपण या व्हिडिओमध्ये 24 ऑगस्ट 2025च्या चालू घडामोडींचा अभ्यास करणार आहोत. पहिला प्रश्न बघा, जनविश्वास बिल 2025मध्ये किती तरतुदींचे डिक्रिमिनलायझेशन करण्यात आले आहे? पर्याय आहेत 100, 288, 150, 400. याचा अचूक उत्तर आहे 288. पुढचा प्रश्न बघा, कंपनी ॲक्ट अंतर्गत 2025मध्ये किती गुन्हे डिक्रिमिनलाइज झाले? पर्याय आहेत 16, 25, 40 आणि 12. याचं अचूक उत्तर आहे 16. पुढचा प्रश्न बघा, भारतीय सैन्याने कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी कोणत्या टेलिकॉम कंपनीसोबत MOU केला? याचं अचूक उत्तर आहे भारती एअरटेल. पुढचा प्रश्न, कोणती नवीन माहिती तंत्रज्ञान विधेयक 24 ऑगस्टला राष्ट्रपतीकडून मंजूर झाले? याचं अचूक उत्तर आहे IT bill 2025. पुढचा प्रश्न बघा, भारत कोणत्या संस्थेच्या कार्यकारी बोर्डाचा अध्यक्ष झाला? याचं अचूक उत्तर आहे AIBD. पुढचा प्रश्न, इंडसइंड बँक आणि NSICने MSMESसाठी कोणती MOU sign केली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, क्रेडिट एनॅबलमेंट. पुढचा प्रश्न, साऊथ इंडियन बँकने कोणती नवीन गोल्ड लोन स्कीम सुरू केली? याचं अचूक उत्तर आहे SIB gold express. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र शासनाने UK India पार्टनरशिपसाठी कोणाशी MOU sign केली? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, GIBCC. पुढचा प्रश्न, दिल्लीचे नवीन पोलीस आयुक्त कोण नियुक्त झाले? पर्याय सतीश गोलचा, नीरज कुमार, संजय अरोडा, सुशील सिंह. याचं अचूक उत्तर आहे सतीश गोलचा. पुढचा प्रश्न, PFA award 2025मधील player of the year कोण ठरला? याचं अचूक उत्तर आहे मो सलाह. पुढचा प्रश्न बघा, बिहार व पश्चिम बंगालमध्ये पंतप्रधान मोदींनी कोणत्या प्रकल्पाचा शुभारंभ केला? याचं अचूक उत्तर आहे ऑन्टा सिमारिया ब्रिज, ऑन्टा सिमारिया ब्रिज. पुढचा प्रश्न, राजीव गाबा यांच्या अध्यक्षतेखाली कोणत्या सुधारणा पॅनेलची स्थापना झाली? याचं अचूक उत्तर आहे विकसित भारत. पुढचा प्रश्न, DOP आणि AMFIने पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून कोणत्या आर्थिक सेवा वितरित करण्यासाठी MOU केली? याचं अचूक उत्तर आहे म्युच्युअल फंड. पुढचा प्रश्न बघा, USGICला कोणते दोन ISO प्रमाणपत्र मिळाली? याचं अचूक उत्तर आहे ISO 27001 आणि ISO 22301. पुढचा प्रश्न, फसाईच्या CEO म्हणून कोणाची नियुक्ती झाली?
याचं अचूक उत्तर आहे राजीत पुन्हानी. पुढचा प्रश्न, CPIचे ज्येष्ठ नेते आणि माजी MP कोण निधन पावले? याचं अचूक उत्तर आहे सुरवरम सुधाकर रेड्डी. पुढचा प्रश्न बघा, International Day of the Remembrance of the Slave Trade कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं अचूक उत्तर आहे 23 ऑगस्ट. पुढचा प्रश्न, नॅशनल स्पेस डे 2025मध्ये कोणी जाहीर केला नॅशनल स्पेस डे? याचं अचूक उत्तर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न बघा, विकसित त्रिपुरा 2047 हे व्हिजन डॉक्युमेंट कोणी प्रकाशित केले? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, त्रिपुरा CM doctor Manik Saha. आणि शेवटचा प्रश्न, शेप ऑफ मोमो चित्रपटाचे आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये निवड कुठे झाली? पर्याय आहेत कॅन्स, बुसान, बर्लिन, टोरंटो. याचं अचूक उत्तर आहे बुसान. अशा पद्धतीनं 24 ऑगस्ट 2025च्या महत्त्वाच्या चालू घडामोडींचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये केला आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.